Good morning.
खाली ना. गुड मॉर्निंग दोन्ही पण.
कुठं <laughs> दोन्ही पण. तर कसं वाटतंय म्हणून आजी डोळ्याचं बघू?
चलतंय.
होय बघू तुझे डोळे. हा पांढरे शुभ्र, आणि तू पण गोरी गोरी दिसतेय मस्तपैकी, छान. काय पेटवते मंदाई इकडं? हा चूल पेटवते. पेटलेली आहे की चूल?
लाख लावतो.
लाकडं एवढे लाकडं नको घालू, बस झाले, बास कर, नको घालू.
नाही झालं.
तर म्हणजे पेटवले चूल आम्ही, पण धूर जास्त होतोय खाली, चिखल असल्यामुळं. चिखल आहे ना खाली सगळा, तर त्याच्यामुळं धूर जास्त होतोय. सरक मंदाई, धूर लागतोय तिकडून. उठ तिथलं, उठ उठ उठ. मगाशीच मी चूल पेटवून गेले, मी कापड घालून चूल पेटवले, त्याच्यामुळे चांगली पेटले. आणि हा इकडं दगड काढण्याचा रस्ता चालू आहे, काम चालू आहे. लय आवाज येतोय, अफाट आवाज येतोय. आणि इकडं आहे भामाजी. भामाजीला सांगितलंय फिरायचं म्हणून. आता आजकाल चालता येत नाही, तिकडं पडशील तिकडं पडशील, इकडून फिर. हा दोन चार चक्रा मार, पार तिथपर्यंत जाऊन यायचं. मंदाई उन्हात बस. चिमण्यांना वगैरे दाणे इकडे टाकलेले आहेत. मंगलमावशी काय घेऊन आले माहिती नाही, ती तिचं काम ती स्वतः करती, कारण तिचं काम कुणाला केलेलं आवडत पण नाही, आणि तिचं काम खूप निर्मळ आणि छान असतं. इथं टाक मंगलमावशी. आंघोळ झाली?
हा.
आंघोळ पण केले, स्वतःचे कपडे स्वतः पण धुवून आणून टाकले. आता ऑपरेशनला झालं, एक वीस एक दिवस झाले ऑपरेशन करून, आणि व्यवस्थित आहे सगळं त्यांचं. पण तिला तिचेच कपडे धुतलेले आवडतात. बघू मंगलमावशी डोळा वगैरे. हा छान आहे, मस्त आहे. टावेल पण धुवून टाकलं का?
हा.
लय निर्मळ असतं तिचं काम, एकदम असं बैजवार स्वच्छ. दमाने जा. हा तिकडं कुठे चालली मंगलमावशी? ऐकत पण नाही आपण काय म्हणतोय. बर वाळू द्या आता, आज ऊन आहे चांगलं. दिवसभर हे दगड काढायचं काम चालू आहे इकडं. चुलीचं काही खरंच नाही बाबा. चूल आता अशी करते ना की चूल पेटतच नाहीये. आता जाळ लागला होता, परत जाळ विजला. आणि चुलीवर स्वयंपाकाची सवय लागली ना, नको वाटतं घरात. खाली कोळसा पडला तर पेटणारच आहे चूल, असं काही नाही की पेटणार नाही, पण जरा लाकडं लय घातलेत मधी, त्याच्यामुळं होते. पेटली आता. पाणी तापते. कलावती आजीने आंघोळ केली का?
नाही करते का?
नाही केली?
नाही करायला बघ.
बघ ना तुझा मोत्या कशावर बसलाय.
हो, आपल्या खुर्चीवर बसायचं आईच्या आमच्या. <laughs> हो की.
हा खाली बसत नाही ग.
हा हा.
यांना सगळ्यालाच न खाली बसायची सवय लागले. तोंड बघ कसं करून रागाने बघतोय माझ्याकडं. आणि तर ताई काय करतायत? हा हे काहीतरी करत असत, आपलं चालू असतं काय ना काहीतरी.
पाणी शिंपडा उगा असं हाताला लागल. इकडचं पण सगळं निर्मळ स्वच्छ करून घेतले. पहिलं उठलं की सगळं किचन पुसून घेतो. चहा वगैरे झालेला आहे आणि चालू आहेत बाकीची सगळी कामं. पूजा वगैरे झालेली आहे. तर बाकीची कामं अजून चालू आहेत. तर सकाळी एकदा छान पुसून घेतलं सगळं. आणि आम्ही इतकं स्ट्रॉंग औषध आणले ना, बघू ग वैशू, ते इतक्या माशा होत आहेत ना इकडं, खूप अशा माशा होत आहेत माहितीये का. हा हा तेच ना, म्हणजे त्या ह्यांनी तर आहे ना थोडंसं कमी, यांनी ना खूप फरक पडलाय, म्हणजे माशा वास ह्यांनी. आणि पाच सहा कॅन्ड तसे आलेत आपल्याला. तर चला वरती जाऊया. हे जिना पायऱ्या वगैरे त्यांनीच पुसून घेतो आपण. सगळं सकाळी स्वच्छता वगैरे झालेली आहे पुसून. अगं मंगलमावशी झाडायचं नसतं,
झालं नाही मग असं चालू करतो.
काहीच नाहीये झाडायला मंगलमावशी. हाय मॅडम, काय झालं बाबा? मॅडम लय नटून बसल्यात. काय भंडारी आहे?
आंघोळी फिंगोळी केल्या त्या.
आंघोळ झाली का? मस्त
ऊन पडलंय तर धुणं टाकून येतो.
छान पावडर फिवडर लावले बाबा अक्का, लय लावलं पण पावडर तोंडाला
नाही नाही, आता साबण लावून आंघोळी केल्या.
नाही. बर छान छान केला का आंघोळ पण?
हा मस्त केल्या.
गरम पाणी वगैरे मस्त. कुमार मॅडम काहीतरी वरती करतायत तिकडं.
ठिकाणी टाकलं झटकून.
हा हे हे काय छकुली काय मॉडेल झाली का?
हा
हा होय छकुले, लयच तुला भारी भारी ड्रेस आलेत बाई.
मग आम्हाला हांड आहे आमच्या आई.
आईला कुणीतरी दिलेत बघा.
हा
आम्माचे पण डोळे एकदम व्यवस्थित पांढरे शुभ्र आहेत, लाल डोळा नाही झाला पाहिजे. हा घाला चष्मा, घाला घाला चष्मा.
मग काय, त्यांना त्रास होतोय दुसरं काय, त्यांना त्रास होतोय
आ
हा मग
दुसरं काय.
मग
बस इथं बस.
अक्का त्यांना पण त्रास आहे आणि आपल्याला पण त्रास आहे.
मग काय, मग काय तर म्हणलं रोज आईला टेन्शन द्यायचं नाही तर हसत होती.
आईला त्रास.
होय
असं असं कर करू हे करते. आम्हाला गुडघ्यामुळं नाही ना जमत, चांगली नाचती की.
अग बाई तुम्ही एवढेच हो का? कुठं ना कशी नाचत होती?
होय काय, अशी कर करू अशी कर करू अशी कर अशी कर करू अशी कर करू, अशी फिरून चक्कर हाणायची, अशी हाणायची, इकडून हाणायची इकडून हाणायची, अशी करायची. आम्हाला गुडघ्यामुळं नाही ना होत. अशी कर करू अशी कर करू अशी कर करू.
हा का? अरे बापरे, आज अक्का नाचून दाखवते, आज अक्का नाचून दाखवते. हा आम्हाचं बघून अक्काला वेड आले बघा आज. असंच आनंदी राहायचं अक्का, छान राहायचं, हसून खेळून मस्त राहायचं.
दुखायला लागल्यावर हे आबाळ ही फिरतंय, त्याच्यामुळं दुखायला लागल्यावरच लय त्रास होतोय.
लय त्रास होते ना आता.
मग काय, पर टेन्शन रोजच्या रोज आहे,
आज जरा बरं वाटतंय ना?
तुम्हाला
कुणाचं नाही कुणाचं, हिचं आहे तर तिचं आहे, तिचं आहे तर तिचं आहे.
मग आता तुम्ही म्हातारे आहो की ग, तुमचं दुखणारच की ग. मग दुसरं काय टेन्शन आहे सांग बरं? दुखण्याचंच टेन्शन आहे का नाही?
मग काय, आम्हाला लय पटलं, आम्हाला सोग आणून दाखवलं तर कसं करायचं आम्हा, असं करायचं.
घंट्यात काहीतरी दुखतं का नाही सांग बरं? हा ना.
अय्या अय्या अय्या.
हे काय आम्हा आमची आम्हाच आहे. हा आज तर बसून ना चालेल.
तिला घराचं ध्यान होत होतं, आता आता नाही ध्यान करत. म्हणलं अजिबात काळजी करायची नाही, आपल्या जीवाची आपण काळजी करायची, लोकांची काळजी करून काय उपयोगीची आहे मग.
लोकांची कुणाची काळजी करत होती आम्हा?
म्हणजे लेकी वाती लेकावाती व असं म्हणजे घरातल्या माणसाची तिला टेन्शन यायचं ना.
हा हा हा.
आता कमी आलंय जरा थोडं थोडं सांगता. आता पहिलं कळतच नव्हतं आपल्याला, तर काय करायचं आपण तरी.
कुठवर सांगायचं?
मग काय तर बरं ऐकते बरं का.
हा.
डोळा हे चोळू नको म्हणलं का नाही, लाल झालाय चोळू नको, काय करू नको म्हणलं की असे नुसते करते.
चोळत नाही.
हम्म. आम्ही सांगतोय, जवळच असतोय आम्ही, कुठे जातोय तेव्हा.
चांग
मग काय तर कसं आमा, कसं आमा, कसं आम्हाला लय भारी करते राव.
सांगायचं. तेवढे ते दुखत तिचं तरी आनंदी राहते का नाही मग?
हा.
मग दुखून दे, चांगला राहायचं,
आ
हा.
खुशी राहायचं, दुखून दे.
हा आनंदी राहायचं.
मग
मला नाक म्हणते
भंडारींना चालायला द्या ना, ती द्या वॉकर द्या.
काय ते ऐकत नाही.
आ वॉकर द्या, वॉकर द्या भंडारींना चालायला.
ते खूप येते वाका वाका. आता आई बसली ब फिरून दे.
हा असंच आनंदी राहावा, छान राहावा.
हा मग आईला पण खुशी राहते, आईला पण आनंद राहते.
रोज अचानक कुणाचं तर काय तर दुखतं. काल छकुलीला ताप आलता का? परवा दिवशी आलता छकुले?
आलं पण गेला गेला.
आला बी गेला बी. परवा दिवशी आलता का नाही?
बाबा दिवशी मी म्हणलं ना आई असं झालं मग.
मग आईने काय दिलत?
हा ना. हा ये रसना.
हम्म औषध प्यायला दिलत आईनं.
<laughs> हा ते तिला थोडं बरं झालं, थोडं
चालायचं.
बरं वाटलं?
एक दिवस बरं झालं.
बरं झालं. चक्कर वगैरे राहिली?
हा नाही
छकुलीला पण चक्कर यायली, दम लागाला.
हम्म दम आला.
मग छकुली जरा येड्यावणी करायली, ती टेन्शन आलं.
<laughs>
पुन्हा आम्हाला काल काल आम्हाला गरम लागत होता अंग, आम्हाचं स्वेटर घालून डोक्याला बांधून.
हा. म्हणलं आम्हाला गरम पाणी देत जा.
हा
ना आम्हाला सगळ्यालाच गरम पाणी आपल्या इथं खाली.
मला पण म्हणलं, पण मी लवकर केलं, दोन दिवस जरा नाही केलं, मग लवकर केलं.
हा छकुलीने पण आंघोळ आज केली.
आई म्हणजे गरम गरम पाणी द्यायचं.
आंघोळ गरम पाण्याने म्हाताऱ्या माणसांच्या हाडं आधीच ही झालेली असतात.
हा मग
गरम गरम पाण्याने आंघोळ केली किंवा अंग मोकळं होतं.
होतो बरोबर.
आपण जन्मलेल्या लहान बाळाला कसं गरम गरम पाण्याने आंघोळ घालतो, आहे का नाही?
हा तसं. हा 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 बरोबर.
हा उठले बाबा भंडारी, शाबाश, मस्त मस्त. हा आता दाढी करायची आहे, जरा दाढी करते, लयच वाढले दाढी. हा शर्ट बघू कसं झालंय. दाढी वाढली आहे, काय करायचं भंडारींच सगळं.
चालू
हम्म इथं बटन लावायचंय. चहा करून ठेवलाय, चहा आणायचा आज. आम्ही पण आज लवकर उठलो छकुले,
मग चहा पिईन नाही,
काहीच नाही अजून केलं.
मग चहा पिईन.
आता तुमचा करून ठेवलाय कॅटली चहावतून, आता तुमचा चहा येईल.
हा आणि तुम्ही पण पिय
मी पण पिते की मग, आई सगळं करते आहे, आई उपाशी नाही मरत.
घरचे पण आईला आपण विचारतो, कोण कोण विचारतो? हा मुलगी लेकरं सगळे विचारतो, कोण विचारतो आईला?
सगळे लेकरं प्रेम करतात आईवर.
मग आई आम्हाला किती हे करते, प्रेम करते, किती खुशी करते.
आका आका करते का? आका काय मला वसा वसा करते आका, माहितीये का?
<laughs>
नाही बाय.
काय बोलतच नाही कधी कधी अक्का माझ्यावर. सर तणका असतो, एक झणका असतो.
नाही नाही.
हा, राग आल्यावर नाही बोलत छकुली.
नाही नाही.
ती खाली आली ना, मी जर म्हणलं ना अक्का अक्का, तर नाही बोलत माझ्याशी.
हा. हा. हा.
एखाद्या बाईला ऐकू येत नाही या कानानं, काय करू मी तरी?
असं नाही करायचं ग.
काय बडच करते होय मी तरी?
नाही येत ऐकू.
नाही येत, अजिबातच येत नाही.
मग मी म्हणते, मला असं वाटतं मग अक्काला का बरं राग आला काय माहित.
आईला वाटतं तसं.
मला आम्हाला आम्हाने नाही बोललं तर वाईट वाटतं.
तसं काय नाही, तसं काय नाही आई, तसं काय नाही. माझा राग भरी जाऊ नका. मला ऐकूच येत नाही तर मी तरी काय करणार?
कशाला राग बाई आईवर?
मग काय तर.
मला आता आशीर्वाद द्यायले.
आता आम्हाला पण ऐकू येत नाही.
हा, आम्हाला पण.
आम्हाला आम्हाला हसाय आलंय आम्हाला.
आई ए.
हा,
कसं करायचं आम्हा?
आज दिवसभर आहे बघा आता आमची अक्का आज दिवसभर अशीच राहणार आहे. मंगल मावशी, ती काय करते अक्का?
हिया हिया, ते काय म्हणते हिया.
होय सुशीला मावशी, कसं आहे?
चला बाय, धुणं टाकून येते पहिलं.
तुम्हाला काय नाही बाबा बघायला वरी लय आहे नाटक. हा, डान्स बघते. आंघोळ केली का तू?
तेवढं बरं कळतं, तेवढं
सगळे केलं,
हा हा
बरं कळतं पाटकन म्हणायचं.
एक मंगल नाही केलं.
हा. मंगल मावशी केली की आंघोळ?
नाही केलं ना.
केली केली. आज तर काय नाही बाई, झगान फिगा हे का हे घातले आता. आता ह्याच्यावर फिरते. बराबर तिला कपडे येते तर हे कपडे दिलेत. छकुले, तू आता असेच कपडे घालणार आहे का? आज पाहुणे नाही येणार आपल्याकडं.
येतो तो आज बरोबर येतो.
नंतर घाल नंतर. तुला बरोबर आलंय बाई, लय छान आलंय छकुले. काय करायचं आणि काय नाही, हे असं आहे बघा आमचं सगळं. चला आता खाली जायचंय.
आई, तू चहा पी.
मी तू पण चहा पी.
हा, मी चहा पितो.
Tata, bye bye,
Tata, bye bye, good bye.
good bye, आशीर्वाद.
आशीर्वाद, खूप खूप आशीर्वाद आईला.